कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते आहे. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. आप्पा कदम सहकुटुंब मातोश्रीवर, uddhav thackeray ना दिले मुलीच्या लग्नाचे निमंत्रण. सिडकोच्या भूखंडावरील अनधिकृत ढाबा जळून खाक, चौकशी करून कारवाई करणार असल्याची माहिती. आमदार दळवींचा मोठा गौप्यस्फोट, रायगडच्या राजकारणात खळबळ, राजकीय वर्तुळात मोठी चर्चा. आणि पेणमध्ये महायुतीचे 6 उमेदवार बिनविरोध, भाजप राष्ट्रवादीला निवडणुकीत आघाडी, बिनविरोध निवडून आलेल्यांचा जल्लोष. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची मातोश्री निवासस्थानी प्रगतशील शेतकरी आणि उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी सहकुटुंब सदिच्छा भेट घेतली. आप्पा कदम यांनी आपली कन्या स्नेहल हिच्या विवाह सोहळ्याचे निमंत्रण देण्यासाठी uddhav thackeray आणि रश्मी वहिनींना विशेष विनंती केली. यावेळी आप्पा कदम यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुरेखा कदम, पुत्र अनिकेत कदम आणि सून अंजली कदम उपस्थित होते. लग्न सोहळ्यासाठी ठाकरे कुटुंबियांना निमंत्रण देत असताना कदम परिवारात उत्साहाचं वातावरण होतं. मातोश्रीवर या भेटीदरम्यान शिवसेना नेते आमदार अनिल परब, उद्योजक नितीन केणी, शंकर नायर, दया कदम, मंगेश कदम, रामदास मुरकुटे, अशोक शिंदे, किशोर शिर्के यांसह अन्य उपस्थित होते. uddhav thackeray आणि रश्मी वहिनींनी कदम कुटुंबियांशी आपुलकीनं संवाद साधला. त्यांनी स्नेहलच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देत विवाह सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आश्वासन दिले. ठाकरे कुटुंबाच्या सकारात्मक प्रतिसादाने कदम परिवार भारावून गेला. उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी आप्पा कदम यांच्या या भेटीनं राजकीय वर्तुळात देखील चर्चांना उधाण आलंय. ठाकरे कुटुंबाचे व्यापक सामाजिक संबंध यातून पाहायला मिळाले. उलवे येथे सिडकोच्या भूखंडावरील एका अनधिकृत ढाब्याला काल मध्यरात्री भीषण आग लागली. सेक्टर 8 मधील ही घटना असून संपूर्ण ढाबा जळून खाक झाला. रात्री उशिरा लागलेल्या या आगीत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ढाब्यातील सर्व साहित्य आणि रचना पूर्णपणे नष्ट झाली आहे. सिडकोच्या भूखंडावर ढाबा अनधिकृतपणे कसा उभा राहिला असा संतप्त सवाल आता स्थानिक रहिवाशांनी उपस्थित केला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षाकडे त्यांनी बोट दाखवलंय. या घटनेनंतर सिडको प्रशासनाने त्वरित प्रतिक्रिया देत चौकशीचे आदेश दिले. जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाई केली जाईल असं सिडकोनं स्पष्ट केलं आहे.
सिडकोच्या या सामाजिक सेवा संस्थेचा प्लॉट हा इथं प्लॉट आहे. ही जागा सिडकोची आहे. सिडकोच्या जागेवर अतिक्रमण करून सुहास गोंधळी नावाच्या एका बामणडोरी गावातील व्यक्तीने इथं इलिगल ढाबा इथं उभा केला होता आणि पहाटे त्या ढाब्याला गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात आग लागली.
पहाटे आग लागल्यामुळं जीवितहानी टळली, मात्र वित्तहानी फार मोठ्या प्रमाणात झाली. ही आग जर आणखी फफावली असती आणि हे सिलेंडर जर फुटून जर बाहेर पडले असते तर समोर मोठी इथं वसाहत आहे, रेसिडेन्शियल ज्या ठिकाणी लोक राहतात त्यांना सुद्धा मोठी इथं हानी पोचली असती. परिणामी मला हे सांगायचं आहे ह्या निमित्तानं की अद्याप पोलिसांनी कुठल्याही प्रकारची कार्यवाही यांच्यावर केलेली नाही आहे. खरं पाहता सुहास गोंधलीवर इलिगल ढाबा चालवण्याबद्दल, इलिगल गॅसेस सिलेंडर गॅस आणल्याबद्दल, MSCBचे कनेक्शन घेतल्याबद्दल पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि याची सुद्धा जाण दक्षता अधिकारी सिडको आणि अतिक्रमण पथकांनी घेतली असती तर हा अनर्थ टाळला असता असं मला वाटतं.
या बाबतीत आपण कुठे प्रशासनाला तक्रार दाखल केलेली आहे का?
मी आजच त्यांना सिडकोला आणि पोलिसांना CP ऑफिसला मी मेल केलेले आहेत या संदर्भात. जर त्यांनी योग्य ते ॲक्शन उलवा पोलिसांनी नाही घेतली तर मी ह्या निमित्तानं सुहास गोंधलीला अटक करण्यासाठी सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये दाद मागेन.
नवी मुंबईतील ऐरोली येथील एका लग्न सोहळ्यातील कन्यादानाचे दागिने आणि रोख रक्कम चोरणाऱ्या टोळीचा रबाळे पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या मोठ्या कारवाईत पोलिसांनी तब्बल 7,53,000 रुपये किमतीचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही घटना ऐरोली सेक्टर 15 येथील लेवा पाटीदार समाज हॉलमध्ये घडली. शकुंतला प्रसाद यांच्या मुलीच्या लग्नात स्टेजवर ठेवलेली सोन्याचे चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असलेली पर्स चोरट्यांनी लंपास केली होती. 2 नोव्हेंबर रोजी रबाळे पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विनाश पाळदे यांच्या पथकानं तपासाची चक्र फिरवली. CCTV फुटेजच्या आधारे आरोपी मध्य प्रदेशमधील राजगड जिल्ह्यातील कडिया साशी गावचे असल्याचं निष्पन्न झालं. हे गाव अशा प्रकारच्या चोऱ्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे. पोलिसांच्या पथकाने मध्य प्रदेशात धडक देऊन 5 दिवस कसून तपास केला. आरोपींनी चोरीचा मुद्देमाल एका महिला आरोपी अंजली दफानी हिच्याकडे दिला होता. पोलिसांनी तिला ताब्यात घेऊन सोन्याचे दागिने, 1 लाख रुपये रोख आणि 2 आयफोन असा एकूण 7,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राजापूरमध्ये आगामी नगरपरिषद निवडणुकांचे रणशिंग फुंकले गेले. या पार्श्वभूमीवर शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी राजापूरला भेट दिली. त्यांनी राजापूर येथील भाजप कार्यालयात शिंदेगट शिवसेना आणि भाजपच्या प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी आमदार म्हात्रे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना निवडणुकीत कोणत्या प्रभावी प्रचार पद्धती वापरायच्यात, मतदारांपर्यंत कसं पोहोचायचं आणि आपले उमेदवार मोठ्या मताधिक्याने कसे निवडून आणायचे यावर सविस्तर चर्चा केली आहे.
राज्यामध्ये विविध ठिकाणी योग्य प्रकारची परिस्थिती आहे.
पण माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि महायुतीचे सगळे जे नेते असतील, त्यांनी सगळ्या ठिकाणी सांगितले की या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे आणि सगळ्याच निवडणुका या महायुतीच्या माध्यमातून लढल्या गेल्या पाहिजेत. परंतु काही ठिकाणी कार्यकर्ते असतात, कार्यकर्त्यांची अपेक्षा असते, त्यांनी तयारी केली असते की बाबा आम्हाला सुद्धा निवडणूक लढवण्याची संधी मिळाली पाहिजे. त्याकरता जिथे युती होणार नाही तिथे सन्मानपूर्वक युती करून मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी लढत केली गेली पाहिजे. पण असं चित्र रत्नागिरीमध्ये नाही. रत्नागिरीमध्ये महायुतीची या ठिकाणी झालेली आहे, एकत्र सगळे लोक आलेले आहेत आणि सगळ्या ठिकाणी या ठिकाणी आता राजापूर आहे, लांजा आहे, रत्नागिरी शहर आहे, देवरुख आहे आणि खेड आहे, या सगळ्या ठिकाणी महायुती झालेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी असले आमचे थेट नगराध्यक्ष असतील किंवा जे नगरसेवक पदासाठी असलेले जे उमेदवार असतील, हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. अशा प्रकारची मी ज्या ज्या ठिकाणी फिरलो त्या त्या ठिकाणी मला नांदी दिसून आलेली आहे आणि सगळ्या लोकांमध्ये एक आनंद आणि उत्साह आहे.
रायगडमधून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांच्या भाजप प्रवेशाबाबत आमदार महेंद्र दळवी यांनी मोठा गौप्यस्फोट केला. तटकरे लवकरच कमळासोबत जातील असा थेट दावा दळवी यांनी केल्यानं रायगडच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ उडाली आहे.
की परवा तुमच्या सभेमध्ये काही आरोप केले, त्याच्या आरोपावर मी अजूनही ठाम आहे, अजूनही ते मॅटर टीव्हीला चालू आहे. पण याचा करता करिता रोहायचेच आहे ना, त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं. कारण इकडली बॅग भरली आहे, गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आतापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल. का ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे, आता ही बंद केली पाहिजे.
राज्याचे उद्योगमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीत पत्रकार परिषद घेऊन अनेक महत्त्वाच्या राजकीय आणि औद्योगिक विषयांवर रोखठोक भाष्य केलंय. त्यांच्या या पत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. सामंत यांनी यावेळी सर्वप्रथम रांजणगाव MIDCतील प्रदूषणाच्या गंभीर प्रश्नावर आवाज उठवला. प्रदूषण नियंत्रणासाठी कठोर पावले उचलण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय.
विषय पुणे जिल्ह्यामध्ये जो एक सुरू आहे रांजणगाव MIDCमध्ये, त्या रांजणगाव MIDCमध्ये प्रदूषणाचा विषय जो ग्रामस्थांनी तक्रार केलेली आहे, त्याच्या संदर्भात आंदोलनं होत आहेत, पूर्वी देखील झाली होती. तर त्याची थोडी पार्श्वभूमी मला आपल्यामार्फत सांगायची आहे. माननीय sharad pawar साहेबांनी एक 2-3 महिन्यापूर्वी, म्हणजे आता परफेक्ट मला ते महिने सांगता येत नाही, पण 3-4 महिन्यापूर्वी उद्योगमंत्री म्हणून मला आणि पंकजाताई मुंडेंना त्या परिसरामध्ये बोलवलं होतं. पंकजाताई काही कामामुळे येऊ शकल्या नाहीत, परंतु मी त्या संपूर्ण परिसराला भेट दिल्यानंतर त्याच्या एका बैठकीचं आयोजन करण्याचं आश्वासन मी नक्की दिलेलं होतं. कारण शेवटी त्या प्रकल्पामुळे किंवा अन्य तिथल्या प्रदूषणामुळं तिथल्या मंडळींना जर लोकांना त्रास होत असेल तर त्याच्यावर शासन म्हणून कार्यवाही करणं ही आमची जबाबदारी आहे आणि म्हणून sharad pawar साहेबांसमवेत या बैठकीचं आयोजन करण्याचा मी निर्णय घेतला होता. परंतु ती बैठक होऊ शकली नाही आणि म्हणून मला आपल्यामार्फत तिथल्या सगळ्या जनतेला आश्वस्त करायचं आहे की निवडणुकाच्या सगळ्या या धामधुमीमध्ये पुढच्या आठवड्यात किंवा या 15 दिवसामध्ये नक्की त्या रांजणगावच्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल. माननीय sharad pawar साहेबांची देखील चर्चा केली जाईल, तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींची चर्चा केली जाईल आणि लवकरात लवकर तिथल्या लोकांना त्रास होणार नाही अशी भूमिका ही शासन म्हणून आमची राहील. परंतु त्याच्यातलं पुढचं अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मला सांगायची आहे, उद्योग विभागानं जागा दिलेली आहे, उद्योग विभागानं परवानग्या दिलेल्या आहेत, परंतु हा प्रदूषणाचा जो भाग आहे किंवा प्रदूषणाचा जो विषय आहे तो पर्यावरण मंत्रालयाशी निगडीत आहे आणि म्हणून त्या बैठकीला मी पंकजाताईंना देखील विनंती करेन उपस्थित राहायची आणि तिथल्या लोकांना नक्की न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. कुणीही बैठक झाली नाही म्हणून गैरसमज करण्याची काही आवश्यकता नाही. या बैठकीचं आयोजन आम्ही नक्की करू आणि तिथल्या प्रातिनिधिक ग्रामस्थांना आणि पंकजाताईंच्या उपस्थितीमध्ये आणि पवारसाहेबांना देखील आम्ही विनंती करू आणि अशा आम्ही बैठकीचं आयोजन करू.
रायगड जिल्ह्यातील पेण नगरपरिषद निवडणुकीतून एक मोठी बातमी समोर येते आहे. महायुतीला निवडणुकीपूर्वीच मोठं यश मिळालं असून त्यांचे तब्बल 6 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. यामुळे पेणमध्ये महायुतीचा विजयाचा श्रीगणेश झाला असून त्यांनी उर्वरित निवडणुकीत एक मोठी आघाडी घेतली आहे. या 6 उमेदवारांमध्ये भाजपचे 3 तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 3 उमेदवार आहेत. भाजपकडून प्रभाग क्रमांक 11 अ मधून मालती म्हात्रे, 11 ब मधून स्मिता पेणकर आणि 12 मधून अभिराज कडू हे बिनविरोध विजयी झालेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून प्रभाग क्रमांक 12 मधून सुशीला ठाकूर, प्रभाग 9 मधून वसुधा पाटील आणि प्रभाग 5 मधून दीपक गुरव यांनी विजयाची नोंद केली आहे.
आता ही 2025 झालेलं नगरपालिकेचं इलेक्शन आमचे मार्गदर्शक माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब आणि खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवली. त्याच्यामध्ये इतिहासामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच बिनविरोध सीट निवडून आलेली आहे आणि त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. आमच्या पाठीशी असलेले कार्यकर्ते आहेत जे आता 2-3 दिवस सतत आमच्या पाठीमागे फिरत आहेत त्याच्यामुळे निवडणुकीसाठी माननीय धैर्यशील दादा पाटील, माननीय रविशेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे सर्वांगीण विकास शहराचा करू असं मी तुम्हाला आश्वासन देते.
मालती तुकाराम म्हात्रे, वॉर्ड नंबर 11मध्ये उमेदवार म्हणून, भाजपाचे उमेदवार म्हणून मी उभी होते. आजचा जो हा विजय आहे, हा विजय केवळ म्हणजे केवळ माननीय खासदार साहेब धैर्यशील पाटील, त्याचप्रमाणे माननीय आमदार रविशेठ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हरेक वेळेला माननीय प्रीतमताई ह्या सुद्धा मार्गदर्शन आम्हाला करत होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा जो विजय आहे तो आम्हाला प्राप्त झालेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा पहिल्यांदाच हा मला वाटते उमेदवार हे बिनविरोध उमेदवार म्हणून आम्ही निवडून आलेले आहेत. त्यांनी जी जी धोरणं आम्हाला सांगितलेली आहेत आणि आतापर्यंत भाजप पार्टीने जो काही विकासाचा धडा मारलेला आहे, विकासाचा पाया घातलेला आहे आणि त्या पायावर इमारत त्यांनी चढवलेली आहे, त्याचा हा विजय आहे. त्याचीही पोचपावती आहे असे मी आपल्याला निक्षून सांगते.
नवी थार घेऊन पुण्याहून कोकणात फिरायला निघालेल्या 6 मित्रांचा ताम्हिणी घाटात भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत साहिल गोटे, शिवा माने, ओंकार कोळी, श्री कोळी, प्रथम चव्हाण आणि पुनीत शेट्टी या 18 ते 22 वयोगटातील 6 तरुणांचा दुर्दैवी अंत झाला. रात्री 1:30 ते 2च्या सुमारास वळणाचा अंदाज न आल्यानं गाडी तब्बल 500 फूट खोल दरीत कोसळली. धक्कादायक म्हणजे 2 दिवसांनी या अपघाताची माहिती मिळाली. मात्र पोलिसांसह कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला. खोल दरीत कार असल्याची माहिती बचाव पथकाला कशी मिळाली, जाणून घेऊयात या सविस्तर वृत्तातून. समोर आलेल्या माहितीनुसार पुण्यातील 18 ते 22 वयोगटातील 6 युवक थार गाडी घेऊन त्यांच्या घरातून 17 नोव्हेंबरला पर्यटनासाठी निघाले होते. रात्री 1:30 ते 2च्या दरम्यान वाहन गाडीवरील ताबा सुटल्यानं कार दरीत कोसळली. अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला असून सर्व तरुण पुणे जिल्ह्यातील कोंढवे कोपरे गावातील राहणारे आहेत. हे सर्वजण सोमवारी रात्री उशिरा कोकणात जाण्यासाठी निघाले. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळपासूनच त्यापैकी कुणाचाही कुटुंबाशी संपर्क होत नव्हता. यामुळे सर्वजण चिंतित होते. मुले हरवल्याची तक्रार त्यांनी पोलिसांकडे दिली.
आमच्या गावात अतिशय दुर्दैवी घटना ही घडलेली आहे. सोमवारी रात्री आमच्या गावातील 6 युवक या ठिकाणी कोकणात येण्यासाठी निघाले होते. सोमवारी रात्री 12:30च्या सुमारास पुण्यातून निघाल्यानंतर सकाळी पहाटे मुलं कोकणात पोचली की नाही त्यासाठी मुलांच्या आईवडिलांनी फोन केले. थोडा वेळ रिंग वाजल्यानंतर त्या बंद झाल्या, लोकेशन सापडत नव्हतं, घरच्यांना काळजी वाटली. त्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी मिसिंगची तक्रार दिली. स्थानिक पोलिसांनी त्यांचं लोकेशन शोधण्याचा प्रयत्न केला. लोकेशनमध्ये ताम्हिणी घाटाचं लोकेशन आलं आणि त्यानंतर काही सापडलं नाही. त्यानंतर एका फोनचं लोकेशन मुरुड या ठिकाणी सापडलं. त्यामुळं थोडंसं तपास यंत्रणेत बदल करून ती गाडी पुढे गेली का काय म्हणून CCTV कॅमेरे तपासण्यात आले. याच्यामध्ये 2 दिवस तपासात गेले, परंतु शेवटी ड्रोनच्या आधारे या ठिकाणी रेस्क्यू टीम आणि पोलिसांनी अतिशय प्रयत्न करून या दरीत लोकेशन सापडल्या त्या ठिकाणी पाहणी केली. तर त्या ठिकाणी गाडीचं बोनेट वगैरे थोडंसं पाहण्यात आलं आणि सखोल चौकशी केल्यानंतर त्या ठिकाणी बॉडीज पण दिसल्या. आणि मग हे सर्वांच्या प्रयत्नांनी अतिशय चांगले प्रयत्न केले. रेस्क्यू टीमचं या ठिकाणी चांगलं काम झालं.
ताम्हिणी घाटातील अरुंद रस्ता अत्यंत वळणाचा आणि दगडांनी भरलेला आहे. प्राथमिक तपासात रस्त्यावरील वळणाचा अंदाज न आल्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले असावे असे दिसून आले आहे. या दुर्घटनेमुळे घाटातील सुरक्षित वाहन चालनाची गरज अधोरेखित झाली आहे.
पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 17 रोजी यातील 5 18 ते 22 वयोगटातील युवक रात्री 12:30 वाजता पुणे स्थित त्यांच्या घरून पर्यटनासाठी कोकणात येत होते. ताम्हिणी घाटातील तीव्र उतार आणि वळणाच्या रस्त्यावरती गाडी अनियंत्रित होऊन ती साईड बॉर्डरला धडकून खाली 650 फूट खोल दरीत गेलेली दिसते आणि त्यात झालेल्या अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं दिसतं. त्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी 3 रेस्क्यू टीमच्या सहाय्याने यातील शव आणि वाहनाचा शोध लावलेला आहे. एकंदरीत आता जी घाटातली रस्त्याची परिस्थिती पाहिली आणि हे नवीन युवक गाडी चालवत होते, तर असं वाटतंय की म्हणजे घाटातील तीव्र वळणावरती गाडी त्यांचा नियंत्रित न झाल्यामुळे गाडी दरीमध्ये गेली असावी असं प्राथमिक दर्शनी वाटतंय.
भोर तालुक्यातील न्हावी येथील राहुल सोनावणे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. राज्यात 14वा क्रमांक पटकावत त्यांनी उपविभागीय जलसंधारण अधिकारी हे महत्त्वाचं पद प्राप्त केलं आहे. राहुल एका सामान्य कुटुंबातून येतो, जिथे सोयीसुविधांची कमतरता होती. मात्र त्याने प्रतिकूल परिस्थितीला कधीही हार मानली नाही. आपल्या मेहनतीच्या बळावर त्याने सर्व अडचणींवर मात करत हे यश संपादन केलंय. त्याचे शालेय शिक्षण न्हावीमध्ये पूर्ण झाले. त्यानंतर त्याने पुण्यात उच्च शिक्षण घेतले. सिव्हिल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असतानाच त्याने प्रथम UPSC आणि नंतर MPSC परीक्षेची तयारी सुरू केली.
पहिल्या प्रयत्नात मुलाखतीपर्यंत पोहोचून यश थोडक्यात हुकलं होतं, पण राहुलने जिद्द सोडली नाही. दुसऱ्याच प्रयत्नात त्याने राज्यात 14वा क्रमांक मिळवून हे मोठं यश खेचून आणलंय. त्याच्या यशात मोठ्या भावाचे आणि मित्रांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. राहुलच्या या यशामुळे न्हावी गावाचे नाव उंचावले असून तो अनेक तरुणांसाठी प्रेरणास्रोत बनला आहे. त्याच्या यशाबद्दल कुटुंब, मित्र, परिवार आणि नातेवाईकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. हे यश त्याच्या अनेक वर्षांच्या अथक परिश्रमाचं फळ आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.